नमस्कार. काही झालं तरी निरूपा देविकावरती खूपच चिडलेली असते. ती देविकाला म्हणते, देविका तुला अक्कल आहे का? तू काय बोललीस ते? अगं तू विचार करत जा ना ग बाई बोलण्याआधी. तू विचार करत नाहीस, काही करत नाहीस आणि तू मात्र सरळ त्या मीराला सांगून मोकळी झालीस की या पुढचा घर खर्च पंकज पंकज सांभाळेल म्हणून. अगं तुला अक्कल तरी आहे का? तेव्हा मात्र देविका म्हणते, आई तुम्ही माझ्याशी असं का बोलताय? तुम्ही प्लीज माझ्याशी असं नका ना बोलू. आई माझं काही चुकलंय का? तेव्हा लगेच निरूपा बोलते, खरं तर मला तुझं मुस्काट फोडावंसं वाटतंय. अगं नको तिथे पचकायची काय गरज होती तुला? अगं ती मीरा बघ, जिथे गप्प बसायला पाहिजे तिथे गप्प बसते, कारण तिला माहिती असतं तिच्या नवऱ्यासमोर बोलून काडी मात्रही उपयोग नाही आणि मुळात तिचा नवरा सुद्धा तेवढा लायक आहे. पण तुझं काय? अगं तुझ्या नवऱ्याला जॉब नाही, त्याला नोकरीवरून काढून टाकण्यात आलंय, तुला माहिती तरी आहे का ते? तेव्हा मात्र देविका म्हणते, हो माहिती आहे ना मला ते, मला कळलं, पण पंकजला जॉब मिळेल आई, पंकज तसा कॅपेबल आहे. तेव्हा निरूपा बोलते, अगं नुसतं कॅपेबल असून उपयोगाचं नाही ना, त्याला जॉब तर मिळाला पाहिजे ना, तेव्हाच तो घरातला घर खर्च उचलेल. आणि तुला हे सर्व बोलायची काय गरज होती? मी तुला सांगितलेलं ना याच्यामध्ये तू लुडबुड करू नकोस, हा सर्वस्वी आमचा प्रश्न आहे, काय करायचं आणि काय नाही ते आम्ही बघू म्हणून. मग तू का मध्ये मध्ये बोल पडलीस देविका? तुला मध्ये पडून काय बोलायची गरज होती? तेव्हा देविका म्हणते, आई प्लीज असा विचार नका ना करू तुम्ही. तेव्हा मात्र निरूपा बोलते, गप्प बस, तुझ्यामुळे तुझ्यामुळे सगळं काही उद्ध्वस्त झालंय, आता बस बोंबलत. अगं त्या पनवतीने सगळा किराणा माल परत दिलाय आणि त्यांनी सांगितलंय की त्या बबडीच्या बबड्याला सांगा किराणा माल मागवायला, तेव्हाच घरात जेवण बनणार आहे. हे ऐकून मात्र देविका चांगलीच हादरते आणि देविका म्हणते, पण आई मी तर पुढच्या महिन्यापासून बोलले ना, मग आता ह्याला हे सर्व करायची काय गरज होती? तेव्हा निरूपा बोलते, अगं तू नाही ओळखत बाई त्याला, तुला हे सर्व करून काय मिळालं देव जाणे. मी तुला थांबवण्याचा प्रयत्न करते पण तू मात्र थांबशील तर ना. आता काय करायचं सांग तूच. इकडे मात्र निरूपा देविका आणि पंकज जेवायच्या टेबलावरती येऊन बसलेले असतात. तेव्हा मात्र निरूपा मोठ्याने बोलते, धुमकेतू काय ग, जेवण कुठे आहे? अजून जेवण नाही का तयार? तेव्हा मात्र मीरा बोलते, बाईसाहेब अहो जेवण कसं तयार होईल? आणि जेवण तयार व्हायला तुमच्या या बबड्याने सामान तर मागवलेलंच नाही. खरं सांगायचं तर देविका, तुला सकाळी गोंधळ घालायची गरज नव्हती. खरं तर यांनी सामान मागवलं होतं, त्याच्यात आपण मस्त आता जेवण केलं असतं आणि जेवलो असतो. पण तुला तिथे मोठेपणा करायचा होता स्वतःच्या नवऱ्याचा. पण बघ आता तुमच्यामुळे, तुमच्या दोघांमुळे घरातले सगळेजण उपाशी राहणार आहेत. तेव्हा निरूपा बोलते, बस झालं बस झालं, डबल पनवती, तुला समजत नाही का? घरची सून आहेस ना तू, तुला जेवणाकडे लक्ष द्यायला नको का? तेव्हा सत्या बोलतो, ती का देईल घराकडे लक्ष? आणि तसंही जेव्हा पंकज घरातलं सामान भरेल तेव्हाच तर खरं जेवण होईल, कारण मी सर्व सामान परत दिलंय. हे ऐकून निरूपा बोलते, अरे पण तिने पुढच्या महिन्यापासून सांगितलं होतं ना. तेव्हा सत्या बोलतो, ते काही नाही, मी याच महिन्यापासून धरलं, कारण सत्या जे म्हणतो तेच होतं या घरात. आणि काही झालं तरी सत्या कधीच हार मानत नाही. आता करा काय करायचंय ते करा, लवकर करा आणि जेवण पटापट पाहिजे ता. ए देविका चल उठ उठ, जेवणाला लाग जा. तेव्हा मात्र देविका म्हणते, मी आणि जेवणाला मला नाही जमत जेवण. तेव्हा मात्र सुधाकरराव म्हणतात, सत्यजीत अरे तू जरा शांत बस. निरूपा अगं तुला तरी देविकाला समजवायला पाहिजे होतं. देविका अगं तू जर का जबाबदारी घेतलीस तर तुझ्या नवऱ्याने ती जबाबदारी का पार पडली नाही? तेव्हा देविका बोलते, बाबा प्लीज तुम्ही तरी समजून घ्या ना, तुम्ही तरी असं काय करताय बाबा? अहो जरी पंकजने जबाबदारी पार पाडली नसेल तरी सुद्धा मी तुम्हाला विश्वास देते की पुढच्या महिन्यापासून सगळं सामान अगदी वेळेवरती घरात येईल, पण या वेळेला माझ्याजवळ पैसे नाहीत. तेव्हा मात्र मीरा सत्यजितला बोलते, अहो आपण सगळेजण एकत्र राहतो, आपण एकत्र कुटुंब आहोत. खरं सांगायचं तर अशी भांडणं घरात झालेली मला नकोत, प्लीज तुम्ही किराणा माल परत मागवा. तेव्हा सत्यजित म्हणतो, मला काय वेळ लागलाय का किराणा माल परत द्यायला? जा आपल्या बेडरूम मध्येच ठेवलाय, घेऊन ये जा.
तेव्हा मात्र मीरा बोलते, अहो जर का किराणा माल घरात होता तर तुम्ही मला सांगायचंच होतं ना. तेव्हा मात्र मीरा असं बोलल्यावर सत्यजित म्हणतो, त्याशिवाय या बबड्या आणि बबडीला पैशाची किंमत कशी समजली असती. आणि हो धूमकेतू, त्या पिशव्या घेऊन इथे ये. आणि लगेच मीरा त्या पिशव्या घेऊन तिथे आलेली असते. तेव्हा मात्र मीरा बोलते, अहो हे सामान किचन मधलं आहे ना, मग मी किचन मध्ये लावते. तेवढ्यात सत्यजितनी त्या पिशव्या उघडलेल्या असतात आणि त्या त्याच्यामधलं देविकाचं जे साहित्य असतं ते देविकाच्या हातात नेऊन दिलेलं असतं. आणि देविकाला तो म्हणतो, तुला जेवढा वाईट वाटतो ना मी तेवढा नाही आहे. या निरूपाने आणि या बबड्याने तुझ्या मनात काय भरवलंय मला नाही माहिती, पण मी एकच सांगेन, तू बाहेरून या घरात आलीस त्यामुळे तुला कोणताही त्रास होऊ नये एवढी काळजी मला सुद्धा आहे. त्यामुळे माझ्याबद्दल विचार करताना जरा नीट विचार करत जा. आणि तो त्याच्या रूममध्ये निघून जातो. तेव्हा मात्र देविका त्याच्याकडे बघतच राहते. त्याच वेळेला मीरा देविकाला म्हणते, बघितलंस कसे आहेत ते बघितलंस का तू? अगं तू त्यांच्याबद्दल विचारच करू शकत नाहीस, लाखात एक आहेत ते. तू म्हणालीस ना त्या दिवशी तुला भीक म्हणून हे लग्न भेटलंय, अगं मला आवडलं, चालेल ना मला भीक म्हणून हे लग्न भेटलं असलं तरी, भीक म्हणून जरी मला हे लग्न भेटलं असलं ना तरी सुद्धा मी देवाचे आभारच मानेन की माझ्या आयुष्यात यांच्यासारखा देव माणूस पाठवला. तुझ्या या बबड्याला त्यावेळेला नेमकी सुबुद्धी सुचली आणि तो पळून गेला, यासाठी मी देवाची कायम ऋणी राहीन, कारण त्याचमुळे माझ्या आयुष्यात हे आले. तुला वाटतो तेवढा साधा नाहीये तुझा नवरा हा देविका, तुला चांगलाच वेडा बनवतोय. तेव्हा मात्र देविका स्वतःशीच म्हणते, तो काय मला वेडा बनवणार, त्याला वेडा तर मी बनवते. जेव्हा माझा सत्या त्याच्यासमोर येईल तेव्हा तो मला स्वीकारेल की नाही देवच जाणे, पण आता मात्र मला या मीराशी समजून घ्यायला पाहिजे, कारण हा सत्यजित आणि ही मीरा खूपच चांगले आहेत. तेवढ्यात मात्र निरूपा देविकाकडे रागाने बघत असते. त्यावेळेला देविका तिथून उठून जाते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविकाला सत्याची किंमत कळली असेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.